वेगळा विदर्भ राज्याची मागणी घेऊन विदर्भवादी नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्याची वेळ मागितली आहे. विदर्भ राज्य लवकर वेगळा करा ही मागणी घेऊन पंतप्रधान यांची भेट घेऊन विदर्भाचे प्रश्न मांडण्यासाठी विदर्भ विदर्भवादी वेळ मागत आहेत. प्रधानमंत्री हे तीस मार्चला नागपूर दौऱ्यावर येत आहेत. यावेळी आम्ही भेटायची वेळ द्या, नाहीतर आम्ही प्रधानमंत्री मोदींच्या काफिल्याला काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही देण्यात आला आहे.
तीस तारखेला मोदीजी नागपूरच्या दौऱ्यावर येत आहे आणि पंतप्रधान असल्यामुळे विदर्भ राज्याची मागणी जी आहे त्यांच्या अखत्यारीत आहे आर्टिकल थ्रीनुसार आणि आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्याकरता आम्ही लढतो. म्हणून विदर्भ राज्य त्यांनी दोन हजार चौदाच्या मॅनिफेस्टोमध्ये विदर्भ राज्य देऊ अशी घोषणा केली होती, परंतु ती घोषणा अजून पूर्ण झालेली नाही. म्हणून आम्ही त्यांना आठवण करून देण्याकरता त्यांना निवेदन देत आहोत आणि आर्टिकल थ्रीनुसार केंद्राने ताबडतोब राज्य निर्माण करावं आणि विदर्भाच्या जनतेची अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याची त्यांची हे त्यांनी करावी, अन्यथा विदर्भात येऊन विदर्भाच्या बाबत बोलत नसेल तर आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवू, त्यांचा निषेध करू.